नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या Tech Vijay Dake या यूट्यूब चॅनलवर, जिथे टेक ज्ञान मिळतं मराठीत, तेही सोप्या भाषेत. आज आपण एक फारच सामान्य पण खूप गंभीर समस्या घेऊन आलो आहोत, फोन गरम होणे. होय, आपल्यापैकी कित्येक लोकांच्या मोबाईल फोनमध्ये हा त्रास जाणवतो. फार गरम होतो, स्पीड कमी होतो आणि कधीकधी तर ॲप्स बंद होतात, बॅटरी झपाट्याने संपते किंवा चार्जिंग बंद होते. काही लोक तर असेही म्हणतात की फोन उकडल्यामुळे ब्लास्ट होण्याचा धोका असतो. पण प्रश्न असा आहे की हे सगळं नेमकं का होतं आणि त्यावर उपाय काय? चला तर मग आज आपण पाहूया फोन गरम होण्याचे पाच मुख्य कारण आणि त्यांचे शास्त्रीय आणि तांत्रिक स्पष्टीकरण. कारण नंबर एक, बॅकग्राऊंड ॲप्स आणि मल्टीटास्किंग. आपण बऱ्याच वेळा एकापेक्षा जास्त ॲप्स वापरत असतो. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक आणि बरेच काही. आधी ॲप्स बंद करतो, पण ते पूर्णपणे बंद होत नाहीत, ते बॅकग्राऊंडमध्ये चालू असतात. यामुळे तुमचा फोन सी पी यू आणि रॅम सतत सतत काम करत असते. जास्त लोड आल्यामुळे डिव्हाइस गरम होत असतो. तर याच्यावर उपाय काय आहे? बॅटरी यूज सेटिंगमध्ये जाऊन बॅकग्राऊंड ॲप्स बंद करा किंवा बॅटरी सेवर मोड ऑन कर ठेवा. दोन नंबरचं कारण काय आहे की हेवी गेमिंग आणि प्रोसेसरवर ताण येणं. गेम खेळत खेळणं मजेशीर असतं, पण गेमिंग ॲप्स विशेष PUBG, fire free fire, C O D mobile हे ॲप्स फार जास्त सी पी यू आणि जी पी यू पॉवर वापरतात. फोनचा प्रोसेसर जास्त वेळ लोडमध्ये असेल तर त्याचा इंटरनल टेम्परेचर झपाट्याने वाढतो. खास करून बजेट फोनमध्ये याचे प्रमाण अधिक असते. तर याच्यावर उपाय काय आहे? गेमिंग करताना ब्रेक घ्या, गेम बूस्टर वापरा किंवा ग्राफिक सेटिंग लोवर ठेवा. तीन नंबरचं कारण कोणतं आहे? फास्ट चार्जिंग किंवा लोकल चार्जर यूज करणे. फास्ट चार्जिंग ही सोयीची गोष्ट आहे, पण काही वेळा ती फोनच्या तापमानात मोठी वाढ करू शकते. याशिवाय जर तुम्ही लोकल किंवा नकली चार्जर वापरत असाल तर त्यामुळे फोनमध्ये आ अनावश्यक हीट निर्माण होते. <clears throat> हे केवळ उकडण्याचे नव्हे तर बॅटरी एक्सप्लोड होण्याचेही कारण बनू शकते. ते नेहमी ओरिजिनल किंवा B S I certificate charge वापरा. चार्जिंग करताना फोन वापरणं टाळा. चार नंबरचं चौथं कारण कोणतं आहे? डायरेक्ट उन्हात किंवा उष्णतेच्या जागी फोन वापरणं. आपण बऱ्याच वेळा फोन गाडीच्या डॅशबोर्डवर ठेवतो, तिथे सूर्यप्रकाश थेट फोनवर वापर पडतो किंवा उन्हात चालताना फोन वापरतो. यामुळे फोन गरम होतो, त्यामुळे त्याचा बाह्य उष्णता मिळते.
फोन नेहमी सावलीत ठेवा, उन्हात वापरणं टाळा. लास्ट आणि पाचवं जे कारण आहे ते बॅटरी किंवा हार्डवेअरची समस्या. जर तुमचा फोन जुना असेल, बॅटरी हेल्थ खाल खालावलेली असेल किंवा हार्डवेअर इश्यू असेल तर फोन गरम होण्याचे संभावना असतात. अँड्रॉइड फोनमध्ये बॅटरी हेल्थ फीचर नसतो, पण काही ॲप वापरून बॅटरीचे स्टेटस बघता येतात. तर याच्यावर उपाय काय आहे? अँपेअर ॲक्यू बॅटरीसारखे ॲप्स वापरून बॅटरी कंडिशन तपासा. गरज पडल्यास बॅटरी बदला, जेणेकरून तुमचा मोबाईल हीट होणार नाही. तो पाचही कारण होण्याच्या तुमच्या काही सवयी बी कारणीभूत असतात. ते कोणत्या ते पाहूया आपण. फोन चार्जिंग लावून गेम खेळणं, झोपताना फोन बऱ्याच वेळा चालू ठेवणं, केस किंवा कव्हरमुळे फोनची हीट बाहेर न जाणे, अपडेट न केलेले ॲप्स किंवा ओ एस हे सगळं देखील फोन गरम होण्याचे कारण ठरू शकतात. <clears throat> Phone गरम झाल्यावर याचे धोके कोणते आहेत? परफॉर्मन्स कमी होतो, बॅटरी लाईफ कमी होते, कंपोनंट डॅमेज होतो आणि कधीकधी ब्लास्टिंग प्रयत्न जाणू शकते. मित्रांनो, फोन गरम गरमीपासून वाचवण्यासाठी काही टिप्स आहेत. बॅकग्राऊंड <clears throat> apps बंद ठेवा, गेम एडिटिंग लिमिटेड ठेवा, लोकल चार्जर वापरणं टाळा, उन्हात फोन वापरणं टाळा, बॅटरी हेल्थ तपासा, रेग्युलर अपडेट ठेवा, फोनला केस असेल तर वेळोवेळी काढा. <clears throat> मित्रांनो, तुमचा फोन कोणता आहे आणि तो जास्त गरम होतो का? कमेंटमध्ये नक्की कळवा. मी त्या ब्रँडसाठी काही उपाय सांग सांगेन. <clears throat> जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Tech Vijay Dake या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Tech Vijay Dakeवर अशीच उपयुक्त माहिती मराठीत मिळेल, तर आताच लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.